जय एकवीरा भावांनो आणि बहिणींनो, स्वागत तुमचं एक आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललोय शर्तीना, तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा.
A few moments later.
आलोय भावांनो आता अड्ड्यात आणि लगेच जातो खाली. आपल्या साई शेटची गाडी गेले खाली, तर चला जाऊया आपण आता खाली. हो भावांनो, साई काय ऐकत नाही आपला. तर भावांनो, सुट्टीचा थरार तर तुम्ही बघितला असेल. तर चला आता वरती तुम्हाला दाखवतो बैला कोणती कोणती आल्यात ती. भावांनो, इथं DSP ग्रुपचा शॉटगन वरदान इथे बघा तुम्ही 21-22 आणि इकडे इथे आनंदी आहे. भावांनो, तुम्ही अर्जुन बघू शकता. भावांनो, भालगावचा हिरा तुम्ही बघू शकता. आलाय शर्तीना नाही, इकडे आयटमशी बोलायला बी लागलाय. हा नंदी तुम्ही बघू शकता भावांनो. भावांनो, पाजीरपाडचा तुम्ही नाग्या बघू शकता आणि तिकडे सरकार आहे, नाग्या सरकार जोडी त्याचा गुलाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर भावांनो, इथं तुम्ही रामा शेड बघू शकता, इथे तुम्ही रोमन बघू शकता. पालेगावचा तुम्ही शिवा बघू शकता इथे. भावांनो, इथं मुरली बघू शकता आणि आपला भाव कार्तिक कॅमरी. कार्तिक भाव कसा आहेस? मस्त, तू कसा आहेस? भावांनो, इथे शंभू बघू शकता तुम्ही. शिरगावचा भारत तुम्ही बघू शकता आणि आपल्या इथे धीरादा आहे. धीरादा कोण आहे पायराज? नाही तर तुम्ही बघू शकता पुष्पराजचे आपल्या गुलाल झालेले आहे आणि इकडे आपला बाबूदा पण आहे. आपला बाबादा, बाबूदा काय सांगशील, आज गुलाल झालाय?
काय नाही, आमची सुंदर अशी गाडी पळाली. पाचवा मैदान पाचवा गुलाल आहे बैलाचा.
हा,
पाच मैदान पाच गुलाल झाला.
धन्यवाद. नो रामा काय ऐकत नाही, तुम्ही बघू शकता. नो बगीरा पण बघू शकता तुम्ही इथे कसं आहे. भावनो, बगीरा बघू शकता. इंग्लिशचा छावा तुम्ही बघू शकता, हर्षद आपला हे वांग्या. भावनो, शंभू पण निघालाय खाली पालायला, तुम्ही बघू शकता. तर भावनो, आलोय वापस आता खाली आपल्या मन्याची गाडी बघण्यासाठी, तर तुम्ही पण बघायला विसरू नका. ए, ले तू ले ले ए ले झगडा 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 कर, झगडा कर. तर भावांनो, एकविरा केसरी मन्या तुम्ही इथे बघू शकता. भावांनो, कशेलेकरांचा किस्मत तुम्ही बघू शकता.
किस्मत किस्मत. आमच्या मावशीचा पोऱ्या पक्का आराम करे. तिच्या पोऱ्यानी खर्च केलाय आज आपल्या.
गाडी फास्ट रे फास्ट.
पाहुणं मामाची गाडी तुम्ही जिंकले इथे बघू शकता. आमच्या पालेगावच्या मामा आमचा बघू शकता तुम्ही. आमच्या पाल्याचा मामा कधी येऊन कोणत्याच अड्ड्यात दिसू दे, मला खूप आवाज आणि खूप प्रेम देतात. तर मामा काय सांगशील, आज आपल्या जीवाचा गुलाल झाला इथं?
आज मित्र बी आलाय माझा, आमचा दादा ना गुलाल झाला, आम्हाला आनंद झाला आज.
अजितदा भेटलाय आपला, बघू शकता. अजितदा काय बोलतो?
काय नाही, गाड्या मजेत आहे बाकी.
बाकी?
लटकला पाहिजे नाही ना पैसे.
तर भावना आज शर्तीना खूप मजा आली कामतवाडीला. आणि मागच्या अड्ड्यामध्ये आपले काहीतरी इथे 5,500 व्ह्यूज गेलते. तर आता सर्व व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.